ठाणे येथे अग्नितांडव, घोडबंदर रोडवरील मॉलला लागली भीषण आग. ठाण्यात हायपर सिटी मॉलला आग लागली. ठाण्यातील घोडबंदर रोडवरच्या कासारवडवली भागात असलेल्या हायपर सिटी मॉलला आज सकाळी आग लागली. साधारणपणे आठच्या सुमारास ही आग लागली आहे. मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर आग लागल्याची माहिती मिळाली आहे. आग नेमकी कोणत्या कारणामुळे लागली ते स्पष्ट झालेले नाही. या आगीची तीव्रता खूप जास्त होती, त्यामुळे आजूबाजूच्या दुकानांना देखील आग लागली. आगीमध्ये लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सुरक्षा उपायांबाबत चिंता निर्माण झाली आहे. भीषण आगीमुळे मॉलची पडझड झाली हो असून अग्निशमन दलाच्या जवानांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अथक प्रयत्न केले आहेत.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.